नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांचे माळशिरस तालुक्यातील धानोरे येथील भारतीय जनता पक्षाच्या धानोरे शाखेच्या उद्घाटन प्रसंगी जंगी स्वागत करण्यात आले. धानोरे गावात आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी व हलग्यांचा कडकडाट करून स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांनी औक्षण केले तर jipsy भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. तसेच चार जेसीबी पुष्पवृष्टी करण्यासाठी ठिकठिकाणी उभे होते. गावच्या वेशीपासून शाखेच्या उद्घाटन ठिकाणापर्यंत दुतर्फा बॅनर लावले होते. वाजत गाजत हलगीच्या निनादात व फटाक्यांच्या आतषबाजीत पुष्पवृष्टी करत शाखा उद्घाटनाच्या ठिकाणी लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्यासह उपस्थित मान्यवरांना आणण्यात आले. यानंतर प्रथम पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. धानोरे शाखेचे उद्घाटन धूमधडाक्यात व उत्साही वातावरणात करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक namdev dhere सर यांनी केले होते. यावेळी अण्णासाहेब देवकते, अर्जुन देवकते, शामराव देवकते, दत्तू नाईक नवरे, हरी ऐवळे, दिगंबर चव्हाण, धुळदेव ढेरे, दत्तू देवकते, काशीलिंग शेजाळ, योगेश मदने, शैला शेजाळ, निलेश शेजाळ, माऊली देवकते, बापू मासाळ, किसन जाधव, दत्तू संभाजी देवकते, जयकुमार देवकते, उमेश देवकते, धोंडीराम पिंजारी, धर्मा ऐवळे, महेश नाईक नवरे, विठ्ठल हिमगिरे, माऊली हिमगिरे, अजय नाईक नवरे, अण्णासाहेब देवकते पाटील, नवनाथ जगन्नाथ देवकते, अग्निनाथ वामन चव्हाण, नामदेव श्रीपती ढेरे गुरुजी, अर्जुन प्रताप देवकते, समाधान मारुती ढेरे महाराज, उल्हास धोंडीबा पिंजारी, शिवराम देवकते, सज्जन विठ्ठल शेजाळ, उत्तम संभाजी देवकते, विशाल शिवराम देवकते, शैलेश चंदन शिवे, राजेंद्र बनसोडे, महादेव देवकते पाटील, भागवत देवकते पाटील, भगवान नाईक नवरे, महादेव नाईक नवरे, नागराज इरकर, अजय मेटकरी, बलभीम देवकते, आर्यन देवकते, प्रताप संभाजी देवकते. तसेच भारतीय जनता पार्टीच्या धानोरे शाखेचे शाखा अध्यक्ष प्रतीक नवनाथ देवकाते, शाखा उपाध्यक्ष जीवन जयकुमार देवकते, संघटक आदित्य दत्तात्रय देवकते, उपसंघटक विशाल रमेश नाईक नवरे, सचिव परमेश्वर रवी पुजारी, उपसचिव रोहित लालासो साठे, खजिनदार संतोष औदुंबर अणुसे, उपखजिनदार स्वयं राजेंद्र बनसोडे आदींसह राणी देवकते, मनीषा देवकते, स्नेहल नाईक नवरे, शोभा शेजाळ, स्वामिनी देवकते, रुक्मिणी मेटकरी, संगीता ढेरे, रंजना ढेरे, अश्विनी देवकते, रुक्मिणी देवकते, सिंधुबाई देवकते, वैशाली देवकते, संगीता देवकते, अश्विनी ढेरे, अनिता शेजाळ, संगीता चंदनशिवे, जिजाबाई देवकाते, सोहाली मस्के, मालन मासाळ, माधुरी हिमगिरे आदी महिला भगिनींसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी प्रस्तावना maji aamdar ram satpute यांचे कट्टर समर्थक namdev dhere यांनी केली.
शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याचे माजी आमदार, लोकप्रिय आमदार, विकासप्रिय आमदार, दमदार आमदार, आरोग्यदूत आमदार माननीय रामभाऊ सातपुते साहेब, माळशिरस नगरपंच नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष aappasaheb deshmukh साहेब, बाळासाहेब सरगर, आता स्टेजवरच्या सर्वांनी मला नाव घेता येत नाही, भाऊ बरोबर आलेले सर्व सहकारी, प्रतिष्ठित गावचे आलेले नागरिक, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
व सर्व म्हणा.
आणि या ठिकाणी या शाखेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम मोठ्या आनंदाने आणि उत्साहानं साजरा या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि प्रास्ताविक माझ्याकडे दिलेला आहे. तर मित्र हो, खरोखरच या ठिकाणी कृपया शांत राहावे, लहान मुलांना करू नका. तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शाखा धानोरे या शाखेच्या उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या आनंदानं आणि उत्साहानं या ठिकाणी साजरा झालेला आहे. या शाखेबद्दल या ठिकाणी आपले भाऊ आमदार हे तुम्हाला माहिती सांगतीलच, परंतु या ठिकाणी महत्वाचा विषय असा आहे की माळशिरस तालुक्याच्या पूर्व भागामध्ये एक अविकसित गाव विकासापासून प्रस्थापितांनी मुद्दाम वंचित ठेवलेलं आहे असं हे धानोरे हे आमचं गाव आहे भाऊ.
ही झाल्यावर करायचं.
आणि हे गाव पहिल्यापासून भाजपप्रेमी आहे आणि हे गाव धनगराचं आहे आणि धनगराचं गाव असल्यामुळं गेले पन्नास वर्षे हे गाव विकासापासून मुद्दाम वंचित ठेवलेलं आहे. आणि या आमच्या गावातील लोकांना अनंत अशा अडचणीला या ठिकाणी आम्हाला सामना करावा लागलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आमच्या गावाच्या काय ज्या काय समस्या असतील त्या समस्या आपले लाडके आमदार रामभाऊ सोडवतील अशी मी तुम्हाला खात्री देतो.
विकासाच्या बाबतीतच या गावाच्या विकासाच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर आता आमच्या गावचा आमदार झालेला आहे. गावाने त्यांना साथ दिलेली आहे, शाबासकीची थाप दिलेली आहे, त्यामुळे या गावाचं नंदनवन होणार आहे. आणि मग या गावचा नेता महाराष्ट्रामध्ये चमकतो, या गावचा नेता भारतामध्ये चमकतो, मग आमचं हे धानोरे गाव सोलापूर जिल्ह्यामध्ये एक आदर्श गाव म्हणून का चमकणार नाही? नाही चमकत नाही चमकलं तर आमचं रामभाऊ हे गाव आदर्श गाव म्हणून चमकून दाखवते, अशी मी तुम्हाला हमी देतो. कारण या ठिकाणी वास्तविक पाहता आमदार निधी येण्याच्या अगोदरच आमच्या गावामध्ये कार्यकर्त्यामध्ये रसिकेच लागलेले आहे भाऊ. आमदार निधी येण्या अगोदर कार्यक्रम कार्यकर्त्यामध्ये रसिकेच लागलेले आहे. अरे हनुमान मंदिराचं सभामंडपाचं काम हे ते मी एकटाच करणार, नाही नाही आम्ही दोघाच करणार, नाही नाही आम्ही तिघाच करणार. घुमेला वड्यातलं गाळ काढायचं काम साठ लाखाचं, नाही ते मलाच मिळणार, नाही नाही आम्ही दोघंच करणार. अरे ते गाळ काढून काय कोट्यावधी रुपये मिळवायचे आहेत का त्या वाळूचं? वड्यात काय घुम्यात काय गाळ आहे होय? त्यात वाळू आहे आणि वाळू काढून सात लाखाचं काम आहे, वाळू काढून कोट्यावधी रुपये मिळवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. भाऊ, या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगतो, मी एक सेवानिवृत्त गुरुजी आहे आणि गुरुजी चांगला असतो आणि गुरुजी वाईट असतो. कारण का तर ज्या अर्जुनाला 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 या जगामध्ये अजिंक्य असा बनवला, अजोड असा धनुर्विद्येमध्ये बनवला, तो एक गुरुजीच होता, तो द्रोणाचार्य गुरुजी होता. आणि ज्या एकलव्याचा हाताचा अंगठा, उजव्या हाताचा अंगठा मागितला, तो बी गुरुजी द्रोणाचार्यच होता. म्हणजे गुरुजी चांगला असतो आणि गुरुजी वाईट असतो. प्रामुख्याने मला भाऊ या ठिकाणी असं सांगायचं आहे की आम्ही या ठिकाणी खासदारकीला दीडशे मतदान तुम्हाला या ठिकाणी खासदारकीला आमच्या गावातून दिलेलं होतं. त्यानंतर आम्ही आमदारकीला आपल्या धानोरे गावातून तीनशे मतदान तुम्हाला भाऊला आम्ही या गावातून दिलेलं होतं. परंतु या ठिकाणी झाले काय तर आम्ही तीनशे मतदान भाऊला देऊन सुद्धा या ठिकाणी या तीनशे मतावर आरोप लागला गेला की हे मतदान तीनशे चोरीला गेलं. तीनशे मतदान आम्ही प्रामाणिकपणे अपार कष्ट करून आम्ही मिळवून भावला दिलं, परंतु ते तीनशे मतदान चोरीला गेलं असा आक्षेप या तीनशे मतदानावर निर्माण झाला. कारण का तर या गावातील बाराशे लोकांच्या सह्या आम्हाला मिळाल्या, बाराशे लोकांनी आम्हाला मतदान केलं, मग रामभाऊला तीनशे मतदान कुठलं गेलं?
म्हणून माझा या प्रश्नाचं उत्तर आहे की बाबा हो, आम्ही कष्ट करून तीनशे मतदान रामभाऊला या गावातून मिळवून दिलं. अहो भाऊ, अशी परिस्थिती आम्ही चार कार्यकर्ते या धानोरमध्ये पाचवा कार्यकर्ता सुद्धा आमच्या बरोबर नव्हता आणि या चार कार्यकर्त्याच्या जोरावर आम्ही हे तीनशे मतदान मिळवलेलं आहे. पाचवा कार्यकर्ता सुद्धा आमच्या बरोबर नव्हता. अशी परिस्थिती आमच्यामध्ये निर्माण झालेली होती. तरी सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करून तीनशे मतदान या गावातून तुम्हाला मिळवून दिलेलं आहे. इथं परिस्थिती अशी भाव झाली की आमच्याजवळ पाचवा माणूस चिटकत नव्हता. का चिटकत नव्हता? तर ते म्हणायचे, गुरुजी तुमच्या बरोबर फिरलं तर आम्हाला बंगल्यावरून फोन येईल, आमच्यावर दबाव येईल, आम्हाला तुमच्या बरोबर फिरता येत नाही. मग आम्ही सांगितलं लोकांनी, आमच्या मतदारांनी सांगितलं, भाऊ तुम्ही त्यांच्याबरोबरच फिरा, पण मतदान मात्र रामभाऊला करा. तुम्ही त्यांच्याबरोबर फिरा पण मतदान मात्र रामभाऊलाच करा. आणि लोकांनी ते ऐकलं. लोक म्हणले, बरं गुरुजी तुम्ही सांगताय तर आम्ही त्यांच्याबरोबर फिरतो. तर आमची लोक भाऊ त्यांच्याबरोबरच फिरत होती, त्यांच्याच लोकांमध्ये फिरत होती आणि त्यांच्याच हॉटेलमध्ये जेवण खात होती, त्यांच्याबरोबर फिरत होती, परंतु मतदान हे तुम्हाला केलं. आणि ह्या गावातून अशी चर्चा झाली, हे किती चार पाच जण आहेत, यांना लय लय पन्नास साठ मतं त्या गावातनं लय झाली मिळायची. असं पैसा लागला भाऊ, तुम्ही तीन अंकी संख्या गाठून दाखवा धानोऱ्यात, तुम्हाला आम्ही हॉटेलमध्ये पार्टी देतो. फक्त तीन अंकी संख्या गाठून दाखवा, तुम्हाला हॉटेलमध्ये आम्ही पार्टी पार्टी देतो, अशा पैसा लागल्या. तरी सुद्धा भाऊ आम्ही या ठिकाणी लोक आम्हाला म्हणायचे की गुरुजी आम्ही गरीब आहे, आम्ही सर्वसामान्य काम करून खाणारी माणसं आहेत, मोठ्या लोकांच्या गळ्या वेळेला आम्हाला जमत नाही, तर आम्ही आपलं गपचूप तुम्हाला आपलं मतदान करतो. आणि त्या पद्धतीने भाऊ आपल्याला तीनशे मतदान या दबावापोटी असून सुद्धा अंतर्गत आपल्याला मतदान दिलेलं आहे. आणि त्यांच्यात खाऊन, त्यांच्यात पिऊन, त्यांच्यात राहून, त्यांच्यात काय काय नेतो सुद्धा अंतर्गत आतलं माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होतं, त्यांच्या बाजूचं आतलं काय काय नेतं माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होतं. आणि त्यामुळं या ठिकाणी आपल्याला तीनशे मतदान या ठिकाणी आपल्याला मिळवत आलेलं आहे. आणि भाऊ मी तुम्हाला सांगतो की खासदारकीला दीडशे, आमदारकीला तीनशे आणि येणाऱ्या जिल्हा परिषद तालुका पंचायतमध्ये या गावात तुम्हाला सहाशे मतदान दिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, मी तुम्हाला खात्री देतो. आणि जर भाऊ तुम्ही आम्हाला साथच दिली, आम्हाला तुम्ही भाऊ पाठबळ दिलं, तर येणाऱ्या ग्रामपंचायतच्या निवडणुकी निवडणुकीमध्ये नऊशे मतदान घेऊन या धानोरे गावचा सरपंच हा भाजपचाच असेल आणि या धानोरच्या ग्रामपंचायतीवर झेंडा हा भाजपचा भाजपचाच फडकवलेला तुम्हाला दिसेल भाऊ. आणि इथून पुढे तुम्ही या गावाला साथ द्या. या गावाच्या समस्या, या गोरगरीब लोक आमच्या गावात आहेत, अनंत अनंत अडचणी आमच्या सर्वसामान्य लोकांच्या आहेत, इथून पुढे भाऊ त्या सोडवतील आणि ते भाऊंच्या विकास, भाऊंच्या बरोबर आपण साथीने चालू आणि आपल्या धानोरे गावचा प्रामाणिकपणे विकास भाऊकडून करून घेऊ. एवढंच मी या माझ्या प्राथमिक सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.